एक नोकरी शोधून दिली आणि त्याचबरोबरच HP gas सिलेंडरचे बाटले घरोघरी पोचवायचं काम त्यांनी दिलं. माझ्या आयुष्यात मी खूप गरिबी पाहिली, खूप संकटं पाहिली. आयुष्याच्या मैदानावर चालता चालताना बरेचशी ठेचसुद्धा लागली आणि पहिला सिलेंडर व्हायचो, पण आज तेच ओझं माझ्या सिलेंडरचं ओझं माझ्या गाण्याने कमी केलं. त्याचा मला नमस्कार. मी गायक साई भक्त जगदीश पाटील. माझा जन्म ठाण्याच्या घोडबंदर रोड येथील ओवळा या छानशा सुंदरशा गावात झाला आणि खरोखरच माझं गाव इतकं सुंदर की मी या गावात राहून पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर मी पाचवीला आदर्श विद्या मंदिर कासारवडवली या गावात या शाळेत शिकलो. तिथेसुद्धा मला म्हणजे चांगला अनुभव आला. तेथील शिक्षण घेऊन तिथं माझा चौथा नंबर आला. त्यामुळे माझ्या आईबाबांना मला म्हणजे मोहविद्यालय MH high school ठाण्याच्या तलावपालीच्या सुंदर अशा शाळेत माझं नाव टाकलं आणि तिथे चांगल्या विचारांची मुलं आणि माझे म्हणजे मित्र झाले. त्याच्यामुळे मला अधिक अधिक शिक्षणात चांगलं म्हणजे प्रावीण्य मिळवण्यात यश प्राप्त झालं. माझं कुटुंब असं मोठं पाटील कुटुंब. माझ्या 5 बहिणी आणि माझे 5 भाऊ आहेत आणि मी धरून 6, एकूण आम्ही 11 भावंडांचं कुटुंब आहे. आणि सर्व चांगल्या परीने मला त्यांनी मार्गदर्शन केलं, कारण सुसंस्कृत घराणं असल्यामुळे चांगले विचार मला घेता आले. माझे बाबा स्वर्गीय मारुती पाटील, त्यांनासुद्धा नाटकात काम करण्याची खूप हौस होती आणि बरीचशी नाटकं त्यांनी गावात केलेली आणि अजूनही त्यांचा तबला आहे, तो मी जतन करून ठेवलेला आहे आमच्या सर्व भावंडांनी. आणि त्याची आम्ही बाबांचं जेव्हा वर्षश्राद्ध असतं तेव्हा ते त्या तबल्यालाही आम्ही पूजतो, कारण बाबांनी दिलेला हा वारसा आम्ही आज पुढे नेतोय, तो आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. आज मी 17-18 वर्षे झाली, 31 डिसेंबर रोजी साई संस्थान शिर्डी येथे साई मंदिराचा भक्तिगीतांचा कार्यक्रम करतोय. 31 डिसेंबरला धमाल गाण्यांची बरसात करतोय, माझ्या ग्रुपसोबत करतोय आणि तिथे जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा जागोजाग बॅनर लावलेले असतात, जगदीश मारुती पाटील. हे बघण्यासाठी आज माझे बाबा बाबा असायला पाहिजे होते एवढं.
आणि माझी आई ठकूबाई, तिला सर्व लाडाने म्हणजे सर्वांचीच लाडांची होती, तिच्या भावंडांची होती, तिच्या बहिणींची होती, सर्व गणगोताची ती ठकूबाई होती, कारण तिच्या वाणीतच गोडवा होता. आणि आईला पहिल्यापासून धवल्याची आणि जी पारंपरिक आपली आगरी कोळी संस्कृतीतली गाणी आहेत ती नेहमी ती गुणगुणत राहायची. तसं ते मी गाणं केलं. अशी पंढरी पंढरी गो, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. हे माझ्या आईचंच गाणं आहे. आणि याच गाण्याच्या नंतर मी कृणाल म्युझिकमध्ये रिमिक्स केलं आणि आज हे गाणं तुम्ही ऐकत असाल, हे माझ्या आईनंच गायलेलं गीत आहे. त्याचं बरेचसे रिमिक्ससुद्धा झालेले आहेत, डीजेसुद्धा झालेले आहेत, पण आईची आठवण आज सर्वत्र वाजते गाजते, त्याचा खूप आनंद होतो आहे, आनंदाश्रू निघतात. एवढ्या जणांचं कुटुंब होतं, त्याच्यामुळे मला कुठंतरी 10वीपर्यंत शिकता आलं. 10वी सोडल्यानंतर आमचे मामे भाऊ आहेत जगदीश गुळवी म्हणून कोलशेतचे, त्यांनी मला HP गॅसमध्ये 3 व्हीलर टेम्पो चालवायला त्यांनी मला एक नोकरी शोधून दिली आणि त्याचबरोबरच HP gas सिलेंडरचे बाटले घरोघरी पोचवायचं काम त्यांनी दिलं. त्यावेळेला मला एका सिलेंडरमागे 3.5 रुपये प्रत्येकाला एक सिलेंडर वाल्यावर मिळायचा. आणि त्यावेळेला त्या गॅसची किंमत होती 137 रुपये 50 पैसे. या गायन क्षेत्रात पुढे जाताना जाताना पहिला आमचा गावात आम्ही नवरंग बँड असा तयार केलेला आणि चांगला म्हणजे गावातील सगळे मित्र एकदम चांगले, त्याच्यामुळे आम्ही यशस्वीरित्या तो बँड पुढे नेला. त्या बँडचं रूपांतर पुढे ऑर्केस्ट्रामध्ये केलं आणि ठाणा बँडच्या रूपात आजही तो सर्वत्र या महाराष्ट्रात आणि सर्वच या भारतात वाजत आहे आणि गाजत आहे. शाळा सोडल्यानंतर मी 3 व्हीलर टेम्पो चालवायचो. त्याच्यानंतर माझा भाऊ रवी पाटील, त्याच्याबरोबर मी 407सुद्धा टेम्पो चालवायचो, त्याला हातभार लावायचो. आणि सर्वत्र म्हणजे बँडवाल्यांना घेऊन जाणं किंवा ऑर्केस्ट्रावाल्यांना घेऊन जाणं हेच काम असं. त्याच्यामुळे सतत बँडचा कानात आवाज असल्यामुळे मला चांगल्या प्रकारे ऑर्गनही प्ले करता येतो आणि त्याच्यामुळे मला ह्या गायनाची आवडच खूप लागली. आणि पहिला शाळेत जेव्हा भक्तिगीतं गायचो तेव्हा शाळेतील म्हणजे गायनाचा प्रभाव आता कुठेतरी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी रेतीवाला नवरा पाहिजे हे गाणं आलेलं. ते गाणं मी रिमिक्समध्ये मी ऑर्केस्ट्रामध्ये गायचो. असंच नारंगी गावात जेव्हा एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता तेव्हा मी ते गाणं गायलं. गोरा असो नेत काला असो, नारंगी गावचा देवराम असो, दिसायला तो कसं पण दिसो, पण मला लगीन करासाठी नवरा रेतीवाला पाहिजे, हो मला लगीन करासाठी नवरा रेतीवाला पाहिजे. हे गाणं मी रिमिक्स करून गायल्यानंतर तिथे एका कॅसेटवाल्यांनी ते रेकॉर्ड केलं आणि खरोखर त्या कॅसेटची एवढी पायरसी झाली की जागोजागी हे गाणं वाजायला लागलं. आणि जगदीश पाटील ठाणा बँड म्हणजे ठाण्याच्या बँडमध्ये जगदीश पाटील गाणं गायलेलं हे म्हणून सर्वत्र म्हणजे जगदीश पाटील असा नाव सर्व पब्लिक समोर आलं. रसिकाच्या लग्नात, राजाच्या हळदीला, ताईच्या लग्नाला अशी असंख्य गाणी नॉनस्टॉप माझ्या मुखातून जन्माला आली. त्याच्यानंतर माझं गाव तसं सुंदर आणि ओरिजिनल आमचं गाव म्हणजे मोगर आणि ओवळा, पण त्या गावावर माझं एक गीत आहे आणि ते माझ्या शैलेश या मित्रांनी लिहिलेलं. ते गीतसुद्धा अजूनही वाजतं इंस्टाग्रामला, तर त्याचे खूप सगळे फॅन्स आहेत. तेच गाणं आपल्यासमोर मला ते गावंसं वाटते, ते आपल्यासमोर मांडतोय. पहिला गाव माझा जांभारी होता, हे हिरवे हिरवे झाडांशी भरलेला होता, पण आता बदल जाम झालाय, माझे गावान बिल्डर आयलाय, पण आता बदल जाम झालाय, माझे गावान बिल्डर आयलाय. तसाच एक किस्सा म्हणजे रसिकाच्या लग्नात हे गाणं मी जेव्हा आमच्याकडे प्रशांतदादा किणी आहेत, त्यांची मुलगी रसिका, तिच्या हळदीमध्ये ते गाणं मी म्हणजे हळदीला बँड चालू होता तेव्हा मी गायलं आणि ती कॅसेटसुद्धा तेव्हा नॉनस्टॉप त्या साऊंडवाल्यांनी रेकॉर्ड केली आणि तीसुद्धा रसिकाच्या लग्नात नॉनस्टॉप ही खूप व्हायरल झाली आणि सगळीकडे रसिकाच्या लग्नात म्हणजे ज्या कोणाला म्हणजे ऑर्केस्ट्रा करायचं ये नाही तेव्हा म्हणजे लग्नात हळदीमध्ये ती कॅसेट लावायचे आणि आपला उत्साह साजरा करायचे आणि धमाल करायचे. गरीब कुटुंबात जन्माला आलो, पण तुमच्यासारखे सुज्ञ रसिक आणि प्रेक्षक आणि कामाची म्हणजे स्वतःची चिकाटी आणि जिद्द ही बाळगली म्हणूनच आज माझं हे 23वं वर्ष आहे या संगीत क्षेत्रात आणि मला दररोज काम आहे. आणि मी इतकी हजारो गाणी गायलीत, त्यात फक्त आगरी कोळीच नाहीत तर सर्व समाजाची मी गाणी गायलेली आहेत आणि गाणी गातच राहणार. कारण जर तुम्ही मनात एक भावना निर्माण केली की मला काहीतरी करायचं आहे, मला पुढे जायचं आहे, मला फक्त एक्का दिसतोय आणि एक दिसतोय, हा जर मनात निश्चय केला तर नक्कीच माणूस एक नंबर गाठल्याशिवाय राहत नाही. श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा. ही कथा, हे गीत ज्यांनी लिहिलं ते स्वर्गीय अनंत पाटील साहेब, आपल्या आगरी कोळी समाजातले, आणि अतिशय चांगल्या प्रकारची भक्तिगीतं त्यांनी लिहिली आणि त्यांचासुद्धा मला सहवास खूप लाभला, कारण ते वडाला गणेशनगर येथे राहायचे मुंबईला आणि मी त्यांचा पहिल्यापासून त्यांच्या भक्तिगीतांचा फॅन होतो. तर मी त्यांच्या घरी जाऊन भेटलो, त्यांना खाऊ नेलं सगळं सगळं आणि त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या, खूप गप्पा मारल्या. तेव्हा त्यांनी त्यांच्या 2 वह्या मला काढून दिल्या आणि सांगितलं, अरे जगदीश, ही माझ्याकडे बरीच गीतं अजूनही लिहिलेली आहेत, तुला करायची असेल ना तू कर, सांगतोय. आणि सत्यनारायणची कथासुद्धा मी दुसरं 5 अध्याय लिहिले आहेत, तीसुद्धा तुला करायची असेल तर कर. तर त्यांनी मला ऐकवून दाखवली. तर ती अशा स्वरूपाची होती. कथा ही श्री सत्यनारायणाची, कथा ही श्री सत्यनारायणाची, ऋषिकेशाची त्या दया घनाची, ऋषिकेशाची त्या दया घनाची, कथा ही श्री सत्यनारायणाची, कथा ही श्री सत्यनारायणाची. ती गीत आम्ही कुर्ल्याच्या स्टुडिओमध्ये केली कथा आणि लवकरच मी आपल्यासमोर ती प्रदर्शित करणार आहे, कारण त्यांची आताच पुण्यतिथी होऊन गेली आणि त्यांना 7 मुली आणि मला गायनाची आवड आणि त्यांचा मी फॅन होतो. तर मी जे येणं जाणं त्यांच्याकडे खूप वाढलं आणि त्यांनी मला मानसपुत्रसुद्धा मानलं आणि त्यांचे जेवढी गाण्यांची पुस्तकं होती तीसुद्धा मलाच दिली. आणि एक ना एक मला शिर्डीला नेशील कवा ते सुद्धा त्यांचंच गीत आहे आणि ते मी गायलेलं आहे कृणाल म्युझिकमध्ये आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते साई पालखीला वाजत असतं, गाजत असतं. बघा म्हणजे अनंत पाटील साहेब जेव्हा प्रल्हाद शिंदे साहेब होते तेव्हा होते आणि ते तर अजरामरच आहेत, पण आज मी त्यांची गाणी गायलीत आणि अजूनही ते अजरामर आहेत ना, सदैव राहतील. माझ्या आयुष्यात मी खूप गरिबी पाहिली, खूप संकटं पाहिली. आयुष्याच्या मैदानावर चालता चालताना बरेचशी ठेचसुद्धा लागली आणि पहिला सिलेंडर व्हायचो, पण आज तेच ओझं माझ्या सिलेंडरचं ओझं माझ्या गाण्याने कमी केलं. त्याचं मला म्हणजे तुमच्याशी बोलताना मला दुःख पण येतं, आनंदाचे अश्रूसुद्धा येतात. पण मित्रांनो, जीवनात आपल्याला असंख्य प्रॉब्लेम येतात, संकट येतात, पण त्या संकटांवर मात करण्यासाठी जर तुम्ही स्वतःची मेहनत, जिद्द आणि चिकाटी ठेवली तर नक्कीच यशाचं शिखर गाठू शकता. आणि हे शब्द जर तुम्ही कानात घेतले तर नक्कीच तुम्हाला यशाचं शिखर तुम्ही गाठलं म्हणजे समजा. धन्यवाद.